ती जळली व माई हे.
आता मला माहिती होतं सायलेन्सरला लागून जळण म्हणून.
बरं झालं ते आग गीग लागली नाही.
गरम आहे ना?
हं.
अडीच ग्राममध्येच.
हे कसं राहतं बरं, मिक्समध्ये असतं का?
ह्याच्या हो, यामध्ये कसं लाख असते आतमध्ये, इथं नाईंटी टू पर्सेंट.
नमस्कार, कशा आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओचा टॉपिक तुम्हाला सर्वात आधी सांगून देतो मी. तर तुम्हाला माहिती आहे, हा व्हिडिओ तुम्ही नऊ तारखेला बघत असाल तर उद्या एनिवर्सरी म्हणजे दहा तारखेला एनिवर्सरी आहे. नऊ तारखेला बघते म्हणून मी डायरेक्टली उद्याच म्हणतोय. उद्या एनिवर्सरी आहे आणि उद्या आमच्या लग्नाला तीन वर्ष पूर्ण होत आहे. पण प्रॉब्लेम असा झालेला आहे सध्याच्या पिरियडला की मी दरवर्षी कोमलला काही ना काही गिफ्ट देत असतो. जसं की एक वर्षी मी तिला सोन्याची साखळी दिली होती I think so, आणि एक वर्षी तिला अजून काहीतरी दिलं होतं, माझ्या लक्षात नाही येते बघा आता. म्हणजे मी सोन्याचंच काहीतरी दिलं होतं असं माझ्या लक्षात आहे, बट काय दिलं होतं ते आता लक्षात तुम्हाला सांगता येणार नाही मला. पण आता असं सिच्युएशन झालेली आहे की सध्या यावर्षी आता काय करावं ते समजत नाही आहे, म्हणजे गिफ्ट वगैरे. पण आता एनिवर्सरी दहा तारखेला आली म्हटलं तर काही ना काही थोडंफार तरी काही करावं लागेल. तर काय गिफ्ट द्यावं ते आता मला काही सुचत नाही आहे, म्हणून हा व्हिडिओ बनतोय, तुमच्यापर्यंत पोहोचवतो आहे की गिफ्टमध्ये काय देता येईल बाबा. आता अचानकपणे काय ठरवू आता मला समजत नाही आहे. आणि गिफ्ट द्यावंच लागतं असं काही नसतं, पण मला तरी वाटतं की आपल्याकडून होतं आहे ना तर आपण करायला पाहिजे. लास्ट दोन वर्षी मी तिला नवीन साडी दिलेली आहे, तुम्हाला माहिती असेल. मागच्या वर्षी पहिल्या वर्षी ब्लॅक कलरची दिली होती वाटतं, आणि सेकंड वर्षी अजून एक दिली होती, माझ्या आता लक्षात येत नाही कोणती दिली होती तर, पण दिली होती. तर आता काय करावं, कारण की आता मी जातो आहे आता नवीन जालन्यामध्ये आणि कोमलसाठी काहीतरी गिफ्ट बघतोय. तर एक छोटी मोठी वस्तू जी आहे गिफ्टसाठी ते आपण घेऊया. तर तुम्ही सगळेजण आता माझ्यासोबत चला. आणि हा व्हिडिओ कोमल ऑफकोर्स कोमल बघणार आहे. म्हणजे तुम्ही म्हणताय की ओमदादा कोमलला सरप्राईज देणार आहे, तर ते सरप्राईज देईल, पण आता सध्याच्या पिरियडला हा कोमलला माहीत नाही आहे. जेव्हा मी हा व्हिडिओ शूट करतोय ना त्यावेळेस तिला माहीत नाही. ज्यावेळेस हा व्हिडिओ लाईव्ह होईल, ज्यावेळेस तुम्हाला माहिती होईल त्याच वेळेस कोमलला माहीत होणार आहे. ओके, तर तिचे काय रिॲक्शन आहे ते देखील आपण शूट करूया या व्हिडिओमध्ये. आणि तुम्ही भरभरून प्रेम देताय. आणि मी एक व्हिडिओ टाकला होता, शॉर्ट व्हिडिओ, ज्यामध्ये आमच्या लग्नाचा एक बाईट टाकला होता एक एका मिनिटाचा गाण्यावरचा. तर खूप साऱ्या लोकांना खूप प्रेम दिलं त्या व्हिडिओवर. आणि मी त्या कमेंट बॉक्समध्ये विचारलं होतं की तुम्हाला लग्नाची पूर्ण कॅसेट म्हणजे पूर्ण व्हिडिओ बघायला आवडेल का, तर ऑलमोस्ट सगळ्या लोकांना हो बोललेत, आम्हाला आवडेल बघायला. तर तुमच्या सगळ्यांसाठी आपण शेअर करणार आहोत माझ्या लग्नाची जी पूर्ण कॅसेट आहे ती जवळपास दोन तासाची आहे, पण आमची टीम जी आहे ती पूर्णपणे एडिट करून तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. तर त्याचं टेन्शन नका घेऊ, तुमच्यापर्यंत पूर्ण जे व्हिडिओ आहे तो सिरियल वाईजच येणार आहे. तर आपण आलेलो आहे गिफ्ट शॉपमध्ये. तुम्हाला हे गिफ्ट शॉप बऱ्याच वेळा आपल्या व्हिडिओत दिसत असेल, कारण की आपण सगळं जे गिफ्ट्स आहे इथूनच घेत असतो, कारण की हे आमच्या जालन्यामधील ठीकठाक आणि मोठं गिफ्ट शॉप आहे आणि स्वस्त पण आहे थोडं, त्यामुळे इथून आपण गिफ्ट नेत असतो. तर ॲनिव्हर्सरीसाठी काय गिफ्ट घ्यावं ह्या प्रश्न मला पण पडलेला होता, because problem असा झालेला आहे की इथून ऑलमोस्ट जे जे चांगले चांगले गिफ्ट्स आहेत ते मी ऑलरेडी कोमलला दिलेले आहे किंवा माझ्या मित्रांना दिलेले किंवा परीला क देखील काही आपण गिफ्ट्स आणलेले. तर आता हे नवीन दाखवत आहे, पण एवढे काही विशेष नाही वाटले मला हे जे लाईटचे. आणि हे नाही ठेवतो, आमची परी एका दिवसात तोडून टाकीन, काय सांगू तुम्हाला हे. तर हे नको मला म्हटलं असं, कारण की हे काचाचं नाही आहे, प्लास्टिकचंच आहे म्हणा, पण तरी पण ही परी नाही ठेवणार. हे थोडं ऑड वाटतं ना. आणि anniversary gift वगैरे आता ते जे कपलचं एक गिफ्ट राहतं ना, तर ते मी कोमलला ऑलरेडी दिलं आहे. यांच्या हातात जे आहे ना, हे मी कोमलला पहिल्या वर्षीच दिलेलं आहे, त्यामुळे हे परत नको आहे मला असं तरी वाटतंय. त्यामुळे म्हटलं काहीतरी वेगळं दाखवा थोडं. आणि खूप प्रॉब्लेम झाला हो माझ्या आणि का पूर्ण माझी जी इच्छा म्हणा किंवा माझं पूर्ण जे मेहनत म्हणा ती सगळं पाणी फिरलं आहे बघा, तुम्हाला कळत पुढे व्हिडिओमध्ये. तर ही बॅग कशी वाटते सांगा. ही बॅग पण मला ठीक वाटते आहे, कारण की कोमलकडं जी पर्स आहे ना ती तुम्ही बघितली असेल प्रत्येक व्हिडिओ तीच असते आणि ती थोडी मला वाटतं एका साईडनं क्रॅक पण झालेली आहे. त्यामुळे म्हटलं चला तिला पर्स घेऊया. तर याच्यातून अजून दाखवा म्हटलं, थोडी छोटी दाखवा, कारण की ही खूप मोठी वाटू लागली होती मला. आणि याच्यात एक कलर होता तो शोधू लागला होता बिचारा, तर म्हटलं बघ बाबा दाखव मला एखादं. तर याची प्राईज वगैरे विचारली मी त्यांना, तर हे ऑलमोस्ट आपल्याला चारशे साडेचारशेपर्यंत पडलेली आहे. तर ते अजून बघताय, पण मला ते बारीक छोट्यावाल्या नाही आवडलेत, कारण की ते हँडबॅग कोमल नाही वापरत. कोमल हे अशीच वापरते जेव्हा कुठं जायचं वगैरे असेल तेव्हा तिला हे असेच बॅग आवडतात. तर तिची एक इच्छा होती बाबा मला बॅग द्या, त्यामुळे आपण बॅग बघतोय तिच्यासाठी. तर याच्यामध्ये अजून एक कलर होता, पण तो कलर मला काही आवडला नाही, मला पिंकवालाच थोडा ठीक वाटला. तो कलर होता चॉकलेटी, तो तो नको वाटला आहे मला. आणि हे बाकीचे गिफ्ट तर नकोच वाटले. तर चला आता एक थोडं बिग गिफ्ट घेऊया कोमलसाठी आपण, कारण की आपलं थोडं बजेट डाऊन आहे, तर त्या हिशोबानेच आपल्याला थोडं आपलं बघणं आहे. तुम्हाला पूर्ण माहिती दाखवतो मी, मी काय घेतलं आहे आणि ते कितीमध्ये घेतलं आहे ते पण तुम्हाला सांगणार आहे. तर याच्यासाठी आपण जाणार आहोत ज्वेलर्सच्या दुकानामध्ये. तर इथं आल्यानंतर इथं थोडंफार दागिने बघावं म्हटलं. दागिने म्हणण्यापेक्षा जे नेकलेस येतात, जे फंक्शन वगैरेला घालतात तेच थोडेफार इथून घ्यावं असा विचार चालू होता. परंतु हे ग्रीन कलरचे वगैरे खूप मला ऑड वाटत होते आणि ते पलीकडचे जे दिसतंय ना तुम्हाला ब्लॅक कलरमधलं, म्हणजे ब्लॅक नव्हता तो, तो थोडा राखाडी कलर होता. तर ते ब्लॅक कलरमध्ये हवं होतं जेणेकरून ते थोडं चांगलं दिसलं पाहिजे. आणि मंगळसूत्र नसलं तर गंठण घातलेलं असल्यानंतर ते घातल्यानंतर चांगलं दिसेल असं विचार चालू होता. काळी पोत एक गळ्यामध्ये असायला पाहिजे कोमलच्या, कारण की तिला ती सूट होते, छान दिसते. बाकी हे सगळं जे होतं ना मित्रांनो, हे जे दाखवत आहे सध्या, हे जवळपास अडीच ते तीन ग्रामपर्यंत होतं. परंतु प्रॉब्लेम असा होता की माझं सध्या बजेट नाही आहे एवढं, त्यामुळे मी काय म्हटलं त्यांना की एक काम करा, तुम्ही एक ग्रामपर्यंत मला दाखवा, कारण की हे जे दागिने असतात ते एक ग्रामपर्यंतच असतात आणि छान पण दिसतात. तर त्यांना म्हटलं अजून थोडे दाखवा, तर त्यातून एक चूज करायचं आहे आपल्याला. तर मी कुठलं चूज केलं ते देखील तुम्हाला दाखवणार आहे व्हिडिओमध्ये. आणि खूप मोठा प्रॉब्लेम झालेला आहे, पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणारच आहे. तर ते पलीकडचं जे दिसतंय ना त्यातूनच मला वेगळं पाहिजे होतं थोडं, कारण की तो कलर राखाडी होता, आपल्याला काळ्या कलरमध्ये पाहिजे होतं. तर त्यांना बोललो त्यात काळ्या कलर दाखवा, पण ते थोडं कारण की ते अर्धा ग्रामचं होतं, पण जे आपण घेतलेलं आहे ते थोडं जास्त आहे, म्हणजे पाऊण ग्रामचं आहे. आणि ते कितीमध्ये पडलं ते देखील तुम्हाला दाखवतो. हे खूप ऑड वाटतं आहे आणि हे कोमल अशी कधीच घालत नाही, पण ठीक आहे, जसं ती पुढे चालून बदलल्यानंतर घालील कदाचित, ते वेगळा विषय राहिला आहे. तर यांना म्हटलं थोडं शोधा आणि मला दाखवा म्हटलं थोडंफार. बाकी हे जे माझ्या हातातलं दिसतंय ना, तर हे पण छान आहे बघा, हे आणलं आहे बघा यांनी. पण हे जे आहे ते हे पण दोन ग्रामपर्यंतच आहे, पण म्हटलं एवढं नको आहे म्हटलं, कारण की सोनं सोनं काय हो, सगळे पैसे सोनं सोनं करण्यातच जात आहे आणि थोडंफार बघावं पण लागेल सेविंगचं वगैरे. तर बघूया अजून दाखवता येते आपल्याला. तर चला अजून एक दोन बघूया आपण. राहिला प्रश्न पैशाचा, तर थोडी सेविंग वगैरे करणं काळाची गरज आहे, कारण की परीचं शिक्षण सगळं काही बाकी आहे, त्यामुळे थोडी सेविंग वगैरे करतोय मी. तर हे दोन ग्रॅमपर्यंत जात होतं, पण हे नको आहे म्हटलं, कारण की आपल्याला एक ग्रॅमपर्यंतच बसवायचं. आता तुम्ही म्हणजे ओम दादा तू किती चिकट आहे रे, किती चिकट आहे. तर हो, कधी कधी चिकट पण राहावं लागतं. हे बघा, हे छान भेटलेलं आहे आपल्याला. हे भेटलं आहे आपल्याला पाऊण ग्रॅममध्ये. कसं आहे सांगा. आणि गिफ्ट गिफ्ट असतं ते, त्याची किंमत वगैरे नसते, पण तुमच्यासोबत मी का बरं शेअर करतोय, कारण की तुम्ही माझी फॅमिली आहेत म्हणून. आणि कोमलला माहीत नाही मी हे घेऊन जातोय, पण तिचं काय रिॲक्शन आहे ना ते देखील आपण जाणून घेणार आहोत. चला तुम्हाला एकदा झूम इन करून दाखवतो मी कशी आहे याची डिझाईन, काय आहे. तर तर हे बघा, अशी काही डिझाईन आहे आणि मला वाटतं चार का पाच का सहा पदरी आहे आणि झिरो पॉईंट सातशे अठ्ठावन्न ग्रॅम असं काहीतरी आहे. छान आहे, मला आवडले, कधी मध्ये घालायला चांगलं आहे. डेली यूजसाठी नाही आहे, डेली यूज करू शकता, पण ते खूपच ऑड वाटतं आहे ना. तर याला काय करूया आपण सरळ आता कोमलला आपण सरप्राईज देण्यासाठी मी खूप चांगला प्लॅन बनवला होता. म्हटलं ह्याला बॅगमध्ये लपवूया, कागद असता ना त्यामध्ये, त्यामध्ये लपवूया आणि कोमलला देऊया सरप्राईज. त्यासाठी मी गेलो घरी घेऊन याला, आणि काय प्रॉब्लेम झाला ना तो बघा, तुम्हाला देखील वाईट वाटेल त्या गोष्टीचं, मला तर वाईट वाटलेलंच आहे पर्सनली, पण बरं झालं मोठं काही झालेलं नाही आहे. तर चला आता मी डायरेक्टली घरी जातो आणि काय प्रॉब्लेम झाला तुम्ही तुमच्या डोळ्यानंच बघा आणि कमेंटमध्ये सांगा काय. हे गिफ्ट आणलं आहे कोमलसाठी, पण ते कोमल
जाळून पण आणलं त्यांनी.
ते गाडीला लागून जळालं बघा.
बाई,
अरे देवा,
काय बॅग आणली त्यांनी, ती जाळली ती.
कोमलसाठी अॅनिव्हर्सरीसाठी गिफ्ट आणलं बाई,
तू समजत नाही का मग?
पाय हो जळालं खाली.
हे सारा वास सुटला.
तेच म्हटलं कशाचा धुवा येतोय का.
हे जळली, किती जळली वा माई हे.
आणि कशानं
आता मला माहिती होतं सायलेन्सरला लागून जळण म्हणून.
बरं झालं ते आग गीग लागली नाही.
काहीतरी जाळलं म्हणजे लय झालं.
गरम आहे ना?
हं.
पाय का कोमल किती मस्त बॅग आणली तुझ्यासाठी.
अहो, बॅग आणली होती सोया कोणासाठी रे? शानीला.
हे बघ.
अरे देवा,
जाऊ दे, काय नाही होत. तेवढं तेवढं शिवून घेता येते.
शिवून काय लावा आता, ते जळाली आता, ते वापरायची लायकीची राहिली का?
नाही तर काय झालं?
जाळ धरला का होईना हे.
बॅग आणली हो.
केवढ्याची आणली?
चारशे रुपयाची.
जाऊ दे जाऊ दे, आपलं हे गेलं.
पोराला आणली होती रे. शानीला.
हात नको लावू त्याला, गरम आहे.
शानीला आणली का हिला आणली होती?
पाहो मित्रांनो, कोमल सॉरी बरं का Anniversary.
सॉरी कशाला, उद्या आणून घे.
काय त्यात म्हणजे काही सामान आहे का?
गरम आहे पिले ते.
गरम आहे कोमल.
अहो सण आणली, बॅग आणली आणि ठिकाणी हे झाली हो बाई.
धर.
अरे गरम.
हे परी परी गरम आहे.
त्या याला जळली ती.
कागद काढून टाक त्यातले. बस ना, काढून टाक कागद त्यातले.
अहो त्यानं नाही आणली आता.
हात नाही लावत कोमल, लगे आई परेल की तू.
आणि त्या
हे धर, हे धर, तू खाऊ आणला, खाऊ आणला ना, धर ना. हे खाऊ आणला बाय.
त्यानं मागून जळली ती.
धर.
किरकिरच करायली आज.
सातशे रुपयाची आणली.
हा ते दे त्यातले खाऊ. हां
मग त्याला काय गेली कामातून ती.
काढ त्यातले, काढ त्यातले आता.
चटका बसन मग पोरी.
हा शानीसाठीच आणली होती वाटतं.
कागद काढून घे. बॅग पाहिजे होती ना तुला?
हो ती शानीला आणली भली चांगली.
हा
मग आता आम्ही बोलू नाही का?
तुला बॅग पाहिजे होती बरं का, तिची बॅग फाटली.
मग आणता येईल ना मग.
अगं पण आता मी एवढी चांगली एकच होती त्या माणसाकडं.
मग काय करतो तू? याच्यानं झालं ते.
पण मग असं होत असतं का?
आणि मग त्याचं काय नाही मी <laughs>
उगा घरात आलं हे करता.
काही ना काही घरानं आणते रामा वन ओमा ओमा काही घरानं
हो मीच घरानं आणतो बाबा घरात, काय नाही तर.
मी देते चारशे रुपये घेऊन ये उद्या.
नाही.
पाहा मित्रांनो, आई म्हणते मी चारशे देते.
मी मी जाते तिच्या संग, तिला आणते पसंत तिची, तिचा बर्थडे.
हे गोंडा काढून दे तिला खेळायला.
ए भाऊ, ए
गरम येते
मी तेच
पोरा,
कोमा.
म्हणलं धुवा कुठून यायला लागला, धुवा कुठून यायला गाडीला.
ए ओम ओमा मला बंद केला हो माय.
<laughs>
काय झालं परी?
कुठं काय आणलं खाऊ म्हणा तिले.
तिला उग हे लावत होतो.
जाऊ दे, आम्ही उद्या जातो दोघी जण घेऊन येतो तिच्या पसंतीने.
जाऊ दे कोमल, पाहू दुसरी आपण काय. <laughs> चल पाय धर, खोले काढ यातलं, धर काढून टाक सगळं.
इथं गरम आहे.
अजून गरमच आहे.
मग ते हे आहे ना
त्यातलं काही जळलं, सामान जळलं काही
सामान नसते ते.
हां काय लावायचं तुला? कार्टून लावायचं? कार्टून
डबे दोन्ही नाही आणले आज बी.
एक आणला ना.
कोणता आजचा?
हां
बाई
कालचा फेकून द्या, वास येत असं मग.
बाई टिटकलं होते.
तू पण हिंगाचं माणसं
ते बुवा माग कसा घेईन, गलती आपली.
आणि तो बॉ कसा घेईन वापस? आजीचं काही चालतं बाबा. तुमचं काय रिएक्शन आहे मॅडम याच्यावर?
म्हणजे कसं झालं.
खरंच ना मित्रांनो, पुरंच गेलं नाही. जाऊ द्या, ही बॅग कोमलच्या नशिबातच नव्हती नाही का? हां हो की नाही?
पण हँडल पण जायला लागलं बा.
हो वाटलं नव्हतं असं होईल, पण जाऊ द्या, जे नशिबात आहे तेवढंच होत असतं नाही का? हां
जाऊ दे, ते जंबला गेली.
ए
शाबास तिथे तुला.
चहा आणती का मला? दे आण चहा आण.
हा त्यांनी जवळ ती बॅग जाळ बिळ धरला असेल.
हां हा
मग
पण नाही होतं त्याच्यात.
ना, मला काय माहीत सायलेन्सर एवढं गरम होईल म्हणून.
मी तेच म्हणलं.
आत्ता इथून तर आलो मी नवीन जालन्यातून,
तुम्ही नवीन गाडीतून चालत, नवीन गाडी चालत.
धुवा निघायला लागला होता त्याचा डायरेक्ट. परी पाय किती जळालं.
तू लोकांनी बोलले नाही, लोकांनी आवाज नाही दिला तुला.
अगं इथं जळालं घरी, आत्ता आत्ता लागलं त्याला ते.
आता नाही लागला बा.
जाऊ दे बा, आप तू आम बबे आपली
जाऊन पाय किती गरम आहे ते.
आता नाही आता नाही लागला ते,
आपल्या मागे ओवाळली गेली.
बरं
ते रस्त्यानंच लागला ते, म्हणून एवढं जळा जाळी ना ती.
त्या देवा सुखी त्या देवाला सुखी करा, सुखी ते
काय पाहिजे बाळा?
इजून गेलं त्या मागे का करते.
<laughs> जाऊ दे, होत असतं कोमल नाही का.
हां,
संसारात कितीकच होते आणि कितीकच नाही. हो, ठीक तिकडे नेऊन
हे ते सगळं दिलं जमन का नाही?
काय?
ते बी जळणार होतं माहिती का.
ते ह्याच्यातच होतं.
मग
कागद बी कागद.
पैसे नाही नाही करते ते.
पैसे नाहीच आहे, खरंच नाही पैसे.
मग कोण अशी कामं करतो
हो,
बाई बाई बाई.
काय झालं का
बाई? हात नाही लावत.
तुला आणलं का पाहुजी?
बाजारचं
ते बी जळायला असतं ना.
अरे बाप्पा,
याच्यातच होतं ते.
काही बला आणली तर तुझा जीव बचायला बस झाला, आम्हाला त्याचं काही गरज नाही.
बरं बरं
ते जाऊ दे ना, ते चारशे रुपये तर मला एका चिळा पिळा गेली, मी आणून देते तिला उद्या.
हा हो बाय, हो बाय.
जाऊ दे ना मग, मी कुठं काय काय एवढं काही इश्यू करतोय.
कुठं बारीक तोंड करता.
हा, तू काय म्हणला?
घालून दाखव कोमल ते एकदा.
होय ओमा, तू काय म्हणला?
हो
आजी तुला पगार आल्यावर देतो पंधराशे रुपये उद्या घेऊन जा आणि घेऊन ये.
बरं, आजी देणार आहे मित्रांनो पंधराशे रुपये. हां ध्यान ठेवा बरं मित्रांनो.
बस जाय तिकडे, दोघी सासूना जाते आणि घेऊन येते. काय करू,
काय पाय काय चांगले का गं? हां ठीक आहे, आवडलं का?
हो,
केवढ्यात झालं?
ते आणलं पाचशे रुपयाचं.
हो,
बाजारचं आहे ना ते.
बाजार कोण आणलं?
मग पैसे कुठे माझ्याकडे बाजारचं
हो,
आहे ना कोमल?
बाजारात आणते.
काय
एवढा मोठा माणूस बाजारात आणला.
परील डब्बा दे ना. हा आजीला पटतच नाही बाबा बाजारचं का म्हणते ती.
पाहू दे मला ओळखून.
पाय पहा बरं, दाखवा आजीला.
बाजारचं नाही
हां बघा
बाजारचं कशाला आणलं? दिसते बाई तसं मग कोणाला.
बाजारचं ते आजी.
थैली किती चांगली आहे, आजीला देते.
परील ते बॉक्स दे ना खेळायला.
दिला घेतला नाही.
छान दिसतंय कोमल, मस्त.
परी नाही ती वळत वळत आता
मला घेऊन जा का
जाऊ तुला दुसरी बॅग आणीन मी.
गोडला.
हां काय
बॅग घेऊन जा का मला ही
ते रामा आणते तिला बॅग, तुला पाकिट आणून
सात मला.
जाऊ दे तिकडं, मला नको सांगू आता.
तुम्हाला गिफ्ट देईन ना.
तर सांगा मित्रांनो कसं वाटलं हे गिफ्ट? कोमल तुला आवडले? माझ्याकडे जास्त पैसे नाही बाई द्यायला आता, खरंच नव्हते. मी ते माझ्या हिशोबानेच आणले. तोडती काय?
नाही बा, इकडे ये. ते डब्बा आण तू उठला.
दरवेळेस दे ना जर का ते.
गरजेचं आहे गरजेचं. मी तर काहीच नाही देत.
लागलं का तुला?
तू काही देत नाही, दे मग यावेळेस.
पाहू दे बरं इकडे.
काय दे सांगा मग तुम्हाला खायला.
मला लागते सोन्याचं कड लागते ती का नाही का?
पाय.
तू पैसे दे, आम्ही घेऊन येतो.
माझे पैसे घेऊन मला देण्यात काय अर्थ आहे?
मग मग आम्ही काय कामाला जातो?
कोमल गळ्याला चिपकून राहते ते,
नाही, लहान बी होते, लहान बी होते.
हा गळ्यात
ह्याच्यापेक्षा लहान होतं अजून,
होतं ना.
असंच पाहिजे गळ्यात चिटकून.
नाही, एवढंच होतंय.
एवढंच होतं ना.
मोडलं काय नाही
छान आहे, मस्त दिसतंय.
हम्म.
सांगा मित्रांनो कसं आहे. तर मी आम्ही प्लॅन वेगळा केला होता, पण हे तुम्ही बघितलं ना, हे असं जळाल्यानंतर काय करणार, जाऊ द्या तिकडे.
पहिलं मोडलं.
आता उ-, उद्या मी तुम्हाला एका याच्यामध्ये अजून एक बॅग दाखवली होती ना, ती घेऊन येईन बघा उद्या मी.
मूड खराब.
चला आता मी तुम्हाला भेटतो नवीन व्हिडिओ, तोपर्यंत काळजी घ्या सगळ्यांना. आणि या व्हिडिओमध्ये तुम्ही आम्हाला Anniversaryच्या शुभेच्छा देऊ शकता. तर thank you so much, त्यासाठी तुम्ही शुभेच्छा दिल्या असेल तर. चला सगळ्यांना बाय बाय.